नमस्कार मित्रांनो, namo shetkari महासन्मान योजनेच्या लाभार्थ्यांसाठी मोठी आनंदाची बातमी आली आहे. मित्रांनो, या namo shetkari महासन्मान योजनेचा चौथा हप्ता हा काल महाराष्ट्रातील परळी येथून कृषी प्रदर्शनाच्या कार्यक्रमाच्या माध्यमातून राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते या namo shetkari महासन्मान योजनेचा चौथा हप्ता लाभार्थी शेतकऱ्यांच्या खात्यात पाठवण्यात आला आहे. आणि मित्रांनो, या नमोचा चौथा हप्ता जमा झाल्याचा OTP सुद्धा मी तुम्हाला प्रत्यक्षात दाखवणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल अवश्य सबस्क्राईब करा. चला, जास्त न वेळ घेता व्हिडिओ सुरू करूया. तर पहा मित्रांनो, या ठिकाणी या बँक खात्यावरती या namo shetkari महासन्मान योजनेचे 2000 रुपये आज जमा झाले आहे. मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही टाइम सुद्धा पाहू शकता. दुपारी 1:15 डीबीटीच्या माध्यमातून हे 2000 रुपये जमा झाले आहे. आता मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही कमेंट कराल की सर, तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा झाले परंतु आमच्या खात्यामध्ये पैसे का जमा झाले नाही? तर मित्रांनो, या namo shetkari महासन्मान योजनेचा चौथा हप्ता हा काल सायंकाळी राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून पाठवण्यात आला आहे. त्यामुळे काही लोकांच्या खात्यात कालच पैसे जमा झाले तर काही लोकांच्या खात्यामध्ये आज पैसे जमा झाले किंवा उद्या सुद्धा होतील. कारण मित्रांनो, काल संध्याकाळी हप्ता वितरित झाल्यानंतर आज काही लोकांच्या खात्यामध्ये पैसे जमा झाले आहेत. तर मित्रांनो, टेन्शन घेऊ नका, तुमच्या सुद्धा खात्यामध्ये आज किंवा उद्या संध्याकाळपासून पैसे जमा होतील. टेन्शन घेण्याचं काहीही कारण नाही. जर मित्रांनो तुम्हाला PM किसान योजनेचा 17वा हप्ता मिळाला असेल तर या नमोचा चौथा सुद्धा हप्ता नक्कीच तुमच्या खात्यात जमा होणार आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो, या नमोच्या चौथ्या हप्त्यासंदर्भातील ही महत्त्वपूर्ण अशी अपडेट होती. मित्रांनो, व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. भेटूया पुढील नवीन एका व्हिडिओमध्ये. धन्यवाद.